आ गए मेरी मौत का तमाशा देखने के लिए. मरोगे सबके सब कीड़े मकोड़ों की तरह मरोगे. साला एक नितिन, साला एक नितिन आदमी को हिजड़ा बना दिया.
तुझ्या लगेच तुझ्यावर नाना पाटेकर गेला का?
ए आव कसा धडकन चालू आहे ना.
तुम दोनों मुझसे शादी नहीं करोगे, तू पण माझ्याशी लग्न नाही करणार. आता माझा चौथा हिरो आजा, अरे आजा.
वन्स मोर आहे का गोळ्या शिल्लक आहेत का बाबा? आज्या बंदूक साईडला झाला घुसवची त्याच्या ढोण कितवा?
आता माझा चौथा हिरो आजा, अरे आजा.
हो
यो यो तरी पण
ह्याच्याकडे पिस्तूल नाही, बॉम्ब नाही, गोळ्या आल्या कुठनं? राम राम कसं आहे? हो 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 हो, तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको. अरे शिल्पा गेली तर जाऊ दे, मला भेटली शनया, तुला भेटली राधिका, आपल्या दोघांचा ह्या दोघीच्या गळ्यात पट्टा सरपाडू ह्याचा पिट्टा. हो धन्यवाद. माझ्या हिंदी आणि मराठी कॉमेडीला आपण चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याबद्दल पार्टी आपली ऋणी आहे, आभारी आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कसं काय चाललंय तुमचं?
आनंदात खुशाल व्यवस्थित.
तुमच्या घरातलं? तुझ्या आई कुणाकडे
ऐकू नको आई.
आलं आलं मनामध्ये काहीतरी पाप आलंच.
कस काय?
अरे बाबा, तुझ्या आई कोणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडणं नाही का झाली?
होय होय. झाली झाली झाली.
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली नाही आहे का नाही? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी असं म्हणतोय मी.
असं होय? अरे मग गेल्या वर्षी धाकटाकडे होती, चालू वर्षी माझ्याकडेच आहे.
असा म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला. जेवायला
असं मग जेवायला मारायचे.
एवढं काय टेन्शन घेतोय? राम राम.
मजेत आनंदित.
कसं आहे बरे? तुझी बहीण कोणाकडे?
ग्रामपंचायतच्या वाटेवर आहे.
आईला किती पापी वासरेस आहे हरामखोर.
का?
अरे बाहेर कुणाकडे म्हणजे सणासुदीला बाहेर आणली होती ना रे, आहे ना? म्हणून म्हणलं बाहेर आहे का सासरी आहे?
सासरी सासरी.
आणि तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटत.
राम राम राम. कसं आहे म्हणते?
एक नंबर.
तुझ्या आई ह्याचा बाप कसा आहे? बीपी वाढवू नको, बीपी वाढवू नको. अरे तुझ्या आई ह्याचा बाप म्हणजे ह्याच्या बापाला तुझ्या आईला नाही का गुरु बहीण मानली?
हा,
तुम्हाला काय वाटलं? राम राम.
माझा अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. मला काहीच विचारू नको. तू काय लायकीच आहे ते मला चांगलं माहितीये. तू माझ्या घराकडे वळूच नको अजिबात.
आईला हरामखोर मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काय बोललोय काय राव?
काय बोलायचं राखलंय का?
बर, मला कशा करता बोलवलं?
तुला यायला उशीर का आला?
आता यायला बरं झालं आतून काढून दिली. मला यायला उशीर काय झाला? मी तुमच्या सगळ्यांमध्ये काही उरान टप्पू माणूस राहिलो नाही. मुंबईला कामाला लागलो, मुंबईला. आज तुम्हाला मुंबई कळते काय? तुला कळते काय? तुझ्या आईचा ठेंगे हाणल्या तुझ्या मुंबई कळत नाही राव.
कुणाला कशा मुंबई कळत नाही? सकाळी संडासला गेल्यावर नाही का आपण एकमेकाचे बघत होतो?
ती बाई मुंबईला आहे का? अरे हा असं ना काय मुंबई मुंबई. तिथे मी 2 महिने कामाला लागलो. त्यानंतर माझ्या आई वडिलाचं मला पत्र आलं.
घरावर उघडून आलं पत्र.
बरोबर आहे.
अरे पोस्ट कार्ड, पोस्ट कार्ड याडिया.
हा.
चायला खेळाची इडी माणसं तुम्ही बसून हागणारी नाही, सगळी माणसं बसून हागतात नाही का?
नाही, तू चला पळत पळत राहतोय.
मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, नितीन ताबडतोब तू घरी निघून ये, आम्ही तुझं लग्न ठरवलंय. अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची आठवण तर आली.
कर, कर. ए, कुमार, तुमच्यात लग्न करतात?
नाही, पण मला देवाला सोडला या. अरे काय टाकला टाकला काय रे, उद्यापासून टाकला टाकला नाही का? मग तुझं काही लग्न नाही कसंही असं लग्न होणार?
नाही, नाही. का रे, का?
ह्याचा हातावर चालू आहे जेवण खाणं, जेवण खाणं म्हणतोय बाबा.
हा, सगळ्यांना जेवण
असं केलं काय कसं केलं काय एकच होतं या. मग ते पत्र वाचलं वाचलं मला आनंद वाटला. पहिले गाडीला इष्टीला बसलो, घरी निघून आलो. बायकोने मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केलं. साखरपुडा वगैरे झाला. अहो लगेच 2 दिवसाला लग्न बी झालं. आता वेळ कुठली आली?
कोणती?
सुहाग रातीची. अरे बाबू, आबाळ वातावरण आल्यामुळे असं व्हायला लागलं इथे. असू दे ग बस.
कुमारे, हे सुहागरात म्हणजे काय रे?
लगाई नाही अंगात असलं करतोय राव.
तुला स्वागत माहित नाही, कधी साजरी करते हे बी माहित नाही. अरे सुहाग रात्री कधी साजरी करते?
कधी?
नारळी पौर्णिमेच्या दिवशी.
खायला खायला तुम्हाला स्वागत माहित नाही? मी तुम्हाला सांगतो स्वागत कशाला म्हणते. बायको माझी खातर वाट बघत होती. मी माझ्या बायकोपाशी गेलो, बायकोला म्हणलं, मनीषा तू माझ्यापासून असे लांब का, माझ्या जवळ ये. आपण दोघांना प्रेम करायचं. आणि माझी बायको मला कशी म्हणते, प्रेम म्हणजे प्रेम कशा बरोबर खात्यात? हा जायला म्हणलं हिला प्रेमातलं मी माहित नाही वाटतं. हा जायला.
तिला तरी काय म्हणायचंय, तिचं बी पहिलंच लग्न असेल.
नाही नाही, हा सर्व्हिस कुठे आली माझ्याकडे रिटायर व्हायला?
सर्व्हिस फरक नाही मिळाली.
पहिलंच लग्न होतं ना बाबा. म्हणलं म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणते. लाईट वगैरे घालवली, मी लागलो माझ्या उद्योगाला. सकाळी उद्यातलं आंघोळ वगैरे केली, मी माझ्या बायकोपाशी गेलो. बायकोला म्हणलं, मनीषा ए मनीषा, कसं काय वाटतं तुला रात्रीचं प्रेम? माझी बायको मला कशी म्हणते, आता का बाया ह्याला म्हणायचं बाई प्रेम. अहो, असलं प्रेम तर मी गुरे मागं पिंट्याबरोबर रोज करत होते. मला मारलं, मला मारलं.
ए नालायका, तुला लाज वाटते का?
मला
त्याच्या अंगावर हात उचलतो का? आहे नालायक धरलेला.
किरण बळी इथं आणलं मला.
हो, मी कोण हाणतो का रे म्हणजे काय?
मग का रे? हा
आता गावात सिंगाराची इज्जत घालवते नालायका. मनीषा कुमार, ती जालन्याची मनीषा तिथं नाही रे.
हा जालन्याची मनीषा, जालन्याची मनीषा, आईला किरणात तेच ना.
जोरामागचा पेंट्या पिचला.
खमान आईला मार खाऊनच्या खाऊन खमान म्हणते या. तरी म्हणली वाळक मागा धरणं गप्पा उभा राहिले. माझं लग्न नाही झालं, हे सगळं सपनात घडलं होतं. अरे मित्राला मित्र भेटा थोडीफार चेष्टा मस्करी करायच्या मजा येत नाही. मला कशा बोलवलं? आपल्या गावासाठी कार्यक्रम आणला पाहिजे. आयला मला सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. संजू मधले आणि बकुरी यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय, सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा. अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करवडीकर माझ्या घरामध्ये चला माझ्या भागाचं.